दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. यशोधरानगर पोलीस ठाणे येथून प्राप्त माहितीनुसार गुरुवारी पहाटे पोलीस पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून यशोधरानगर पोलीस ठाणे हद्दीतील ॲटोमोटिव्ह चौक मेट्रो स्टेशनजवळ सापळा रचून एक टाटा आयसर वाहन क्रमांक एम एच चाळीस सी टी वीस एकोणसत्तर यास थांबवून वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये आठ टन गोवंशीय मांस अंदाजे किंमत आठ लक्ष रुपयांचा मिळून आल्याने पोलिसांनी वाहन चालक आरोपी शेख मेहबूब शेख मुस्ताक व क्लीनर मोहम्मद इम्रान मोहम्मद इर्शाद, दोन्ही आरोपी राहणार कोळसाटाळ, जुनी कामठी यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदर गोमांस हे आरोपी मोहम्मद अफज उर्फ गुड्डा मोहम्मद अशफाक, राहणार इमलीबाग, कोळसाटाळ, कामठी याचा असल्याचे सांगितले. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून वाहन व आठ टन गोमांस असा एकूण अठ्ठावीस लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा अन्वये गुन्हा नोंदवून आरोपी मोहम्मद ऐफाज उर्फ गुड्डा मोहम्मद अशफाक चा शोध घेत आहे. ही यशस्वी कार्यवाही डी सी पी कदम यांच्या मार्गदर्शनात वरिष्ठ पोलीस निरीक्षक भेदोडकर, बीट मार्शल मंगेश लांजेवार, श्याम कडू व त्यांच्या पथकाने केली आहे.